नमस्कार, मी धनंजय सानप, the Agrowon शोमध्ये तुमचं स्वागत. राज्यात मागच्या 2 आठवड्यापासून पूर्वमोसमी पावसानं जोरदार हजेरी लावायला सुरुवात केली आणि त्यामध्ये बघता बघता राज्यातील जे काही नुकसान झालंय शेतकऱ्यांच्या शेती पिकांचं, त्याची जर का आकडेवारी बघितली आपण कृषी विभागाची, तर ती 25 मेपर्यंत साधारणतः 34,000 हेक्टर इतकी आहे. आता खरीप उंबरट्यावरती आहे आणि त्याआधीच शेतकऱ्यांना एक नैसर्गिक आपत्तीनं चांगलाच दणका दिला आहे आणि त्यामुळं शेतकऱ्यांची नेमकीच कोंडी झालेली आहे की खरीप आता पेरणी नेमकी करायची कशी, हा प्रश्नही बहुतांश शेतकऱ्यांसमोर निर्माण झालेला आहे. आणि याच पार्श्वभूमीवरती शेतकऱ्यांची एक मागणी आहे की राज्य सरकारनं तातडीनं शेतकऱ्यांच्या पाठीशी उभं राहून शेतकऱ्यांना आर्थिक मदत ही जाहीर करावी, अशी एक मागणी आता पुढे येऊ लागलेली आहे. मंत्रिमंडळाच्या बैठकीत काय चर्चा केली आहे राज्य सरकारनं या संदर्भात, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री त्यासोबतच मंत्री यावरती काय बोलले आणि नेमका निर्णय कधी होणार आहे असा जो काही प्रश्न आहे, या सगळ्याबद्दलची माहिती आपण आजच्या the Agrowon शोमधून सोप्या पद्धतीने जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आपल्याला जसं मी आधी म्हणालो की राज्यात धुवाधार असा पूर्वमोसमी पाऊस पडतोय आणि त्या पावसामुळं शेती पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. भाजीपाला पिकं असतील, ऊस असेल, ज्वारी असेल, बाजरी असेल, त्यासोबतच भुईमुग असेल, तर त्यासोबतच इतर जी काही फळबाग पिकं आहेत यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. दुसरीकडे आत्तापर्यंत जी काही माहिती समोर आलेली आहे त्यानुसार राज्यात जवळपास 21 जणांचा मृत्यू हा या नैसर्गिक आपत्तीमध्ये वीज पडून, वीज कोसळून किंवा घर पडून किंवा काही जागेवरती पूरग्रस्त स्थिती निर्माण होऊन, पुरात वाहून अशा प्रकारे 21 जणांचा दुर्दैवी मृत्यूसुद्धा या नैसर्गिक आपत्तीत झालेला आहे. काही जण जखमीसुद्धा झाल्याची माहिती आत्तापर्यंत आपल्याकडे आलेली आहे. पावसानं जो काही हाहाकार माजवला आहे या सगळ्या परिस्थितीमध्ये खरीप आता तोंडावरती येऊन ठेपलेला आहे. खरं तर मान्सूनचं वारं जे आहे ते आज अहिल्यानगरमध्ये पोहोचलं आहे, त्यामुळं बऱ्यापैकी महाराष्ट्राचा भाग हा मान्सूनच्या वाऱ्यानं व्यापलेला आहे आणि त्यामुळे पुढच्या काळात जूनमध्ये जर का बघितलं आपण तर पाऊसमानसुद्धा चांगलं राहील असा हवामानशास्त्र विभागाचा अंदाजसुद्धा आहे. त्यामुळे आता शेतकऱ्यांची जी काही तयारी सुरू आहे या सगळ्या पार्श्वभूमीवरती ती आहे खरीप पेरण्यांची. परंतु या खरीप पेरण्यांसाठी एक मोठा प्रश्न शेतकऱ्यांसमोर उभा राहिलेला आहे, तो म्हणजे उन्हाळी पिकांवरती आपल्याकडे खरीप हंगाम बहुतांश शेतकरी हे करत असतात, म्हणजे उन्हाळी पिकाचं जे काही अर्थकारण आहे त्यानंतर हे खरीप हंगामाला लावून त्याच्यानुसार शेती पुढे केली जाते, त्याच्यानुसार नियोजन हे केलं जातं. परंतु आता उन्हाळी पिकं जी काही होती तीच हातातून गेलेली आहेत, त्यामुळे आर्थिक कोंडी शेतकऱ्यांची मोठ्या प्रमाणात झालेली आहे. खरं तर पीक कर्जाची गरज शेतकऱ्यांना या काळात मोठ्या प्रमाणात असते, परंतु राज्य सरकारकडून विधानसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती शेतकऱ्यांना कर्जमाफीची आश्वासनं देण्यात आलेली होती आणि अद्यापही कर्जमाफीचं आश्वासन राज्य सरकारनं पूर्ण केलेलं नाही. त्यामुळं शेतकऱ्यांवरती मोठ्या प्रमाणात बँकांचा जो काही थकीत कर्जाचा बोज आहे तो वाढतोय दिवसेंदिवस. तो मागचं जे काही अपडेट घेतलेलं होतं त्यामध्ये साधारणतः 40,000 कोटींच्या आसपास हे कर्ज शेतकऱ्यांवरती थकलेलं होतं. अशी सगळी परिस्थिती असताना आता नव्याने जर का खरीप कर्ज घ्यायचं असेल, खरीप पिकांसाठीचं पीक कर्ज, तर त्यासाठी बँकांकडून शेतकऱ्यांची अडवणूक केली जाते. बहुतांश ठिकाणी तर शेतकऱ्यांकडून काही अर्जसुद्धा आणि काही बॉन्डसुद्धा लिहून घेतले जात आहेत. अशा पद्धतीचे प्रकरणंसुद्धा शेतकऱ्यांनी आमच्यापर्यंत पोहोचवलेली आहेत. त्यामुळं एकूण परिस्थिती पाहिली तर बिकट आहे. आणि मग यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न काय आहे, तर राज्य सरकारनं या संदर्भात काही निर्णय घेणं कालच्या मंत्रिमंडळ बैठकीत अपेक्षित होतं. खरं तर तातडीनं Panchaname करण्याचे आदेश मुख्यमंत्री Devendra Fadanvis यांनी दिलेले आहेत आणि त्यासोबतच आर्थिक मदतसुद्धा नुकसानग्रस्त शेतकरी असतील किंवा इतर नागरिक असतील त्यांनाही लवकरात लवकर करावी अशा प्रकारचे निर्देश मुख्यमंत्री Devendra Fadanvis यांनी दिले आहेत खरे. परंतु Panchaname करण्यासाठी जी काही यंत्रणा लागते, कृषी विभाग असेल किंवा महसूल विभाग असेल, यांच्याकडनं संत गतीनं हे Panchaname सुरू आहेत. खरं तर पावसाची उघडीपच नाही आहे, सततधार पाऊस हा चालूच आहे आणि त्यामुळं बहुतांश भागात Panchaname करण्यासाठी सुद्धा अडथळे निर्माण होत आहेत. तर काही शेतकऱ्यांचं असंही म्हणणं आहे की आमच्या भागातील कृषी विभाग आणि महसूल विभागानं अद्यापही आमच्याकडे जे काही प्रशासकीय अधिकारी असतात स्थानिक पातळीवरचे, त्यांनी लक्षच दिलेलं नाही आहे. तर एकूण परिस्थिती अशी बिकट असताना आता या सगळ्या पार्श्वभूमीवरती एक मागणी अशी सुद्धा शेतकरी नेत्यांकडून पुढे येते की Panchaname न करता शेतकऱ्यांना सरसकट राज्य सरकारनं आर्थिक आधार द्यावा, कारण की खरीप हंगाम हा तोंडावरती आलेला आहे. आपल्या शेतकऱ्यांचं अर्थकारण जर का आपण समजून घेतलं तर त्यामध्ये आपण हे प्रामुख्यानं लक्षात घ्यायला पाहिजे की खरीप हंगामाची सुरुवात जी काही असते किंवा जी काही त्याचं नियोजन केलं जातं ते मागच्या हंगामांवरती असतं आणि त्या मागच्या हंगामाला दोन्ही याच्यात मोठ्या प्रमाणात फटका बसलेला आहे. रब्बीच्या आणि खरीपाच्या याच्यातही दरम्यान जर का आपण शेतमालाचे भाव पाहिले तर ते हमीभावाच्या खालीच होते, त्यामुळे शेतकऱ्यांना त्याचाही एक मोठा फटका बसलेला आहे. आणि आता या नैसर्गिक आपत्तीनं शेतकऱ्यांच्या तोंडचा घास हिरवून घेतलेला आहे अशी सुद्धा परिस्थिती आहे. तर या सगळ्या पार्श्वभूमीवरती राज्यातील शेतकऱ्यांना एक अपेक्षा आहे की मुख्यमंत्री Devendra Fadanvis हे लवकरात लवकर या पद्धतीचा निर्णय घेतील आणि शेतकऱ्यांना दिलासा देतील अशी एक अपेक्षा आहे. त्या संदर्भात चर्चासुद्धा मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांमधून पुढे येते आहे. दुसरीकडे शेतकरी नेत्यांनी सुद्धा राज्य सरकारवरती जोरदार टीका केलेली आहे. शेतकरी नेत्यांचं असं म्हणणं आहे की राज्य सरकारनं या सगळ्या पडझडीच्या काळात शेतकऱ्यांच्या पाठीशी ठामपणे उभं राहायला हवं होतं. खरं तर राज्य सरकार म्हणजेच मुख्यमंत्री असतील किंवा दोन्ही उपमुख्यमंत्री असतील आपले, ते सातत्यानं आम्ही शेतकऱ्यांच्या पाठीशी खंबीर आहोत, उभे आहोत असं कायम आश्वासन आणि एक प्रकारे ग्वाही देत असतात. परंतु अशा वेळेस खरं तर शेतकऱ्यांना आत्ता राज्य सरकारची गरज आहे आणि त्यामुळं राज्य सरकारनं तातडीनं आर्थिक स्वरूपाची मदतसुद्धा शेतकऱ्यांना जाहीर करावी. त्या संदर्भातसुद्धा Panchaname न करता थेट मदत ही जाहीर करावी, शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती निधी जमा करावा, अशी मागणीसुद्धा आता जोर धरू लागली आहे. तर याबद्दल तुम्हाला काय वाटतंय? तुमच्या भागात किती नुकसान झालंय? तुमच्या शेती पिकांचं काही नुकसान झालंय का? कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि त्यासोबतच तुमच्या भागात Panchaname हे नुकसानीचे सुरू आहेत का, त्याबद्दल जी काही माहिती असेल तीही कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करून सांगा. या माहितीसोबत मी तुर्तास इथेच थांबतोय. मी दररोज संध्याकाळी 6 वाजता ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलवर शेती आणि शेतकऱ्यांच्या हिताचे मुद्दे घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही अजूनही ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पाठवण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. आपण पुन्हा भेटू, तोवर तुम्ही तुमची आणि तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या.